नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या खासदारकीसाठी चंद्रहार दादा उतरणार मैदानात सांगली जिल्हा का खाणापूर विटे शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने अधिकृत खासदारकीचे दावेदार म्हणून पहिलवानांच्या आरा आराखड्यामध्ये आपले नावलौकिक करणारे महाराष्ट्राचे डबल केसरी म्हणून ओळखले जाणारे भाळवणी गावातील एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा पहिलवान चंद्रहर दादा पाटील हेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी दावेदार असून महायुतीच्या वतीने त्यांना कितपत पाठिंबा मिळतो हे मतदाताच ठरवतील परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने खासदारकीची मशाल पेटवून चंद्रहर दादा उतरणार मैदानात इंडियन न्यूज ट्वेंटी एट प्रतिनिधी दिलीप गायकवाड कोण आहे मागो बरोबर दिसत पाहिजेत ना माणसं असं काय करतोय की नाही आता कसं तरी एक रोल देऊ हा रोल रोल बोलूया अखेर तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे काय पाहिजे खर तर आदरणीय उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय आदरणीय उद्धव साहेब असतील संजय राऊत साहेब असतील किंवा शिवसेना पक्ष असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्व नेते यांनी जो माझ्यावर जो विश्वास दाखवलाय आहे खरं तर त्याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा मनापासून आभार मानतो कारण माझ्यासारखा एखाद्या शेतकऱ्याच्या मुलावर लोकसभेसारख्या एका मोठ्या उमेदवारीची घोषणा होणं माझ्यासाठी खरोखर खूप मोठी गोष्ट आहे याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी आहे काँग्रेस हे आज घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते की उमेदवारी काँग्रेस पक्षाला मिळावी आमच्या वतीनं चालू होते की शिवसेनेला उमेदवारी पराभ घोषित केली होती आज जाहीर घोषणा झाली त्याची मग जोपर्यंत घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते पण आज या उमेदवारीची घोषणा झालेली आहे त्यामुळे सर्वजण आम्ही एकत्रित काम करू हा विश्वास आहे मला अजूनही काँग्रेसचे संध्याकाळी सोनिया गांधींना भेटणार आहेत मागणी अजूनही ते ठाम भूमिकेवर आहेत अशा या परिस्थितीमध्ये तुमच्या उमेदवारीला काँग्रेसकडनं आव्हान मिळतच नाही आतापर्यंत मागत होते मी तेच म्हणतोय मी की आता इथून पुढे तुम्ही जर प्रतिक्रिया घेतली सर सर्वांची काँग्रेस पक्षातील आदरणीय विशाल दादा असतील किंवा सर्वजण कारण मी परवा ज्यावेळेस उद्धव साहेबांची ज्यावेळेस होती त्याच्या आदल्या दिवशी त्यापूर्वीच मी सांगितलं की महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीशी मीही उभा राहणं माझं कर्तव्य मी उभा राहणार महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सर्वांनी मिळून पाठीशी उभा राहून निवडून आणायचं तुम्हाला शंभर टक्के कारण महाविकास आघाडी हेच ह्याला ह्याच याला नाव दिलेलं आहे महाविकास आघाडी की सर्वांनी एकत्रित मिळून काम करायचं कारण महाविकास आघाडी काही सांगली जिल्ह्यापुरती नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी काम करते पूर्ण देशामध्ये इंडिया आघाडी काम करते त्यामुळे सर्वजण एकत्र काम करणार आणि जो महाविकास आघाडीचा उमेदवार हो आहे तो पाठीशी उभा राहणार दोन वेळा सलग इथले भाजपचे त्यांच्यासमोर तुम्हाला आव्हानात्मक वाटतं आणि तुम्ही विजयी व्हाल शंभर टक्के खात्रीने मला हे आव्हान वाटत नाही कारण गेल्या दहा वर्षातल्या जर संपूर्ण कामांचा आढावा घेतला आपण तर माझ्यासाठी हे आव्हान नाही ह्यात शंभर टक्के मी विजयी होणार आहे कारण जर अनेक गोष्टीचा जर विचार केला आपण दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीसचे जाहीरनामे जरी तुम्ही आज काढून बघितले आणि आजची परिस्थिती जर जिल्ह्यातली बघितली तर त्यावर कुणालाही लक्षात येईल की ह्यातल्या काही काही गोष्टी जाहीर काय काय झालेल्या नाही त्यातली एकही गोष्ट जाहीरनाम्याप्रमाणे झालेली नाही आणि एकोणीसचा पण तुम्ही अभ्यास केला तर सर्व जैसे परिस्थिती आहे त्यामुळे त्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के माझा विजय आहे तुमच्याकडून विमानतळाचा प्रश्न सोडण्यात तुम्हाला असं शंभर टक्के कारण आज आपण विचार केला सांगली जिल्हा आज आपला मध्ये आहे चारही बाजूने चार जिल्हे आहेत सातारा जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे कोल्हापूर जिल्ह्याला एअरपोर्ट आहे शेजारचा का बेळगाव जिल्हा तिथे एअरपोर्ट आहे सोलापूर जिल्ह्यात एअरपोर्ट आहे सगळ्यात जुना प्रस्ताव आपल्या सांगली जिल्ह्याचा आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये इथं विमान टेकअप व्हायची लँड व्हायची इथं यशवंतराव चव्हाण साहेब असतील इंदिरा गांधी असतील आणखी पंडित जवाहरलाल नेहरू असतील असे अनेक आहेत पुरावे आहेत मला वाटते त्या गोष्टीचे मग हे चालू असताना गेले तीस चाळीस वर्ष त्यावेळेस कुणी काय बघितलेलं नाही पण हा केंद्र स्तरावरचा विषय आहे हे आजूबाजूच्या चार जिल्ह्यात एअरपोर्ट आहेत आणि माझ्या सांगली जिल्ह्यातच काय एअरपोर्ट नाही पण चालू असणारं बंद पडलेलं आहे ते मला खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्ष या काळामध्ये मी परवा जसं ज्या दिवशी म्हटलं मी की येणाऱ्या एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांचं विमान कवला कोल्हापूरला नाही तर कल्हापूरला होणार त्या पद्धतीच्या दृष्टीनं मी ते शंभर टक्के त्याचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार करते महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित काम करणार आहोत महाविकास आघाडीचा जो उमेदवार देईल हे मी यापूर्वी सांगितलेलं आहे की महाविकास आघाडी जो उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी मीही उभा राहणार मला जर तिकीट मिळाल तर माझ्या पाठी सर्वांनी हो उभारायचं हे मी आवाहन केलेलं आहे आणि हे सर्वजण आम्ही एकत्र काम करणार आहोत याचा मला पूर्ण म्हणजे ठाम विश्वास आहे खर तर प्रकाश आंबेडकर साहेबांचं मला मनापासून आभार मानायचे कारण गेल्या दोन अडीच पहिल्या पाठीमागं मी त्यांची ज्यावेळेस भेट घेतलेली होती खरं खरखरी महाविकास आघाडी वगैरे काही आलेलं नव्हतं माझं माझी त्यावेळेस अशी भूमिका होती एकला चलोरी माझी भूमिका त्यावेळेस होती खरखर त्यांनी माझा पूर्ण आढावा घेतला आतापर्यंत केलेल्या कामाची माहिती घेतली ते एवढे प्रभावी झाले की तुम्ही कोणत्याही पक्षात न उभा राहा भविष्यात अपक्ष जरी उभा राहिला तरी मी तुम्हाला जाहीर पाठिंबा देतोय तिथे माझ्या पक्षाचा मी उमेदवार उभा करणार नाही तुमच्यासाठी दोन सभा तिथे मी घेणार हे गोष्टीचं मला त्यावेळेस त्यांनी जाहीर केलेलं होतं त्यानंतर परिस्थिती बरीच बदलली महाविकास आघाडीमध्ये परत शिवसेना पक्षातनं माझी उमेदवारी झाली पण मला खरखर त्या प्रकाश आंबेडकर साहेबांचा मोठेपणा आणि त्यांनी खरं त्यावेळी दाखवलेली ते धाडच की माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला त्यांनी एवढी मोठी घोषणा त्यावेळी करून टाकली जाऊन तुम्ही प्रेस घ्या म्हणून सांगितलं की प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचा तुम्हाला जाहीर पाठिंबा म्हणून आणि असं नाही कोणत्याही पक्षातनं उभारावा किंवा अपक्ष उभारावा त्याऐवजी तुमच्या जवळ मला असेल सर्व सर्व त्याच तो शब्द पाहतील अपेक्षा आहे का नक्की कारण माझ्यासारख्यावर त्यांनी पण जो विश्वास दाखवला तो शब्द नक्कीच पाहतील ह्याची मला अपेक्षा आहे